तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललेलो आहोत स्वित्झर्लंडला पोहण्यासाठी.
नाही रे, गावाकडे चाललो आपण.
आम्ही चाललेलो आहोत गावाकडे पोहण्यासाठी. तर चला व्हिडिओ शेवटपासून बघा. तर चला सुरुवात करू व्हिडिओला.
चला.
मित्रांनो, आपल्याला दिसलेलं आहे हरिण. तुम्ही पाहू शकता वा,
काळी उठायची.
हरिण आहे ते.
काळी उठायची.
ओके, काळवट आहे ते.
काळी माती निळ पाणी हिर.
खूप मासा.
भावांनो, अशा वातावरणामध्ये पोहायला येण्यासाठी असं खूप मजा येते. तर चला आता आपण जाणार आहोत विहिरीमध्ये पोहण्यासाठी. तर मासे पण खूप आहेत मध्ये आणि पाणी पण खूप वाढलेलं आहे. तिकडे मस्त ट्रॅक्टर पेरणी करत आहे. तर चला आता आपण पोहायला जाऊ विहिरीमध्ये. चला. काय काढायचे? काढतो रे, थांब जरा. पोरं होती की आवाज आले. तो आणि जातो पोहायला मध्ये, कारण पाणी लय वाढले. आता मला काय आता बस वाटणार आले. चला आता
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
मस्त उडीत मारतो. जय माहिष्मती म्हणून म्हणून उडी हाणतो आता. मी वाटायला बा.
येत नाही बघ वाचवायला.
बरं का? जय माहिष्मती.
बस बेटा, बहुत बढ़िया.
मध्ये थांब.
या रे, इकडे ये. ए, खाली ये, मोबाईल घेऊन. आलोच.
हा सांग.
धोंडे माती काय ती आणा.
तसं नाही सांग.
त्या तळाची माती आणा का इथली चांग सुधरत.
कसल्या करायची? चल बा, एक आहेस का? एक दोन काहीच नाही हो.
पर
तर गाईज पोहायला आल्याच्या नंतर कधी पण का चॅलेंज लावत जावा, कारण कसं असं माहिती का तुम्हाला किती दम आहे ते कळत आहे.
दम नाही मिळायचं काय आहे तिथं आम्हाला.
नाही ना, आता आम्ही लावणार चॅलेंज, कारण मध्ये मध्ये बुडायचं जास्त वेळ ज्या जिकल तिला माझ्याकडे बक्षीस आहे दहा रुपये. चला हा, वन टू थ्री स्टार्ट. मी ठरलो भावनो, आता मला कोण देणार पैसे? चला आता पोह जरा. अरे बुडवाला
ए मुलगा दम लागला.
छन से जे टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे.
छन से जो टूटे कोई सपना.
अरे बाबा आता
ए वडा तुला वडा.
ए दम लागला. अरे दम लागले. थांबू दे जरा.
Two hours later.
पण अशा रम्य अशा वातावरणामध्ये आता आपल्याला पोहणं वगैरे सगळं झालेलं आहे. तर चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.